नमस्कार. निर्मल विसावा हीलिंग आणि मेडिटेशन ज्यांच्या आशीर्वादाने आणि मार्गदर्शनाने चालतं ते माझे गुरु गोंदवलेकर महाराज आणि पूर्वस्मृती हीलिंग टेक्निकचं मार्गदर्शन मला करणारे आणि सतत प्रेरणा देणारे माझे गुरु स्वामी समर्थ यांना वंदन करून दुसऱ्या भागाची सुरुवात आपण करतोय. पहिल्या भागात आपण बघितलं की पूर्वसंचित जे आपल्याला भोगायचं असतं ते भोगण्याकरता म्हणून आपण काय काय करतो, काय काय आणतो जन्माला येताना. तर आजूबाजूची परिस्थिती किंवा सगळ्यात महत्त्वाचा जे काही भाग आपण आणतो ती म्हणजे आपण एक विचारधारा आणतो, एक बेस आणतो आणि त्याच्यानुसारच आपण चॉईस करत राहतो आयुष्यभर. अर्थात जेव्हा सगळे चांगले दिवस असतात तेव्हा आपल्याला ह्याची जाणीव होतही नाही, पण अचानकपणे एखादं संकट आलं, मनाविरुद्ध काही गोष्ट घडली किंवा प्रचंड अपयश आलं की आपल्याला ह्या गोष्टीकडे आपण सहजपणे म्हणतो की नाही, माझं प्रारब्ध आहे, काय करणार. पण माणसाला एक देणगी परमेश्वराने दिलेली आहे की तो कायम चॉईस करू शकतो, राईट चॉईस. कुठला चॉईस करायचा आणि आपल्या आयुष्यामध्ये प्रगती करायची आणि कुठला चॉईस टाळायचा हे आपल्याला कळलं पाहिजे. आता हा चॉईस केल्यानंतर कसं आयुष्य होतं ते जाणून घेण्यासाठी आपण एक पुराणातली एक गोष्ट बघूया, महाभारतातली, की जेव्हा युद्ध करायचं असं ठरतं तेव्हा अर्जुन आणि दुर्योधन दोघंही ठरवतात की आता श्रीकृष्णाची भेट घ्यायची. अर्जुन जाऊन तिकडे जातो. पाच पांडवांपैकी अर्जुन हा आहे, तुम्हाला माहिती. त्याचप्रमाणे दुर्योधन हा शंभर कौरवांपैकी एक म्हणजे दुर्योधन. हे दोघंही जातात. अर्जुन कृष्ण त्याला विचारतो, काय रे बाबा, काय पाहिजे तुला? तर अर्जुनाला काय असतं की अर्जुन ह्याला माझा हा जो भगवान आहे, परमेश्वर आहे, हा माझ्याबरोबर असेल तर मी काहीही करू शकेन ह्याचं भान त्याला असतं. आणि म्हणून श्रीकृष्णाला तो म्हणतो की मला तू हवायस माझ्याबरोबर या युद्धामध्ये. आणि हे तो बोलत असताना दुर्योधनाला खूप आनंद होतो मनातनं, कारण दुर्योधनाच्या विचारधारा जी आहे त्याच्यामध्ये काय असतं प्रामुख्याने की मी या पांडवांचा निपात करणारच. पांडवांप्रती त्याच्याविषयी पांडवांप्रती त्याच्या मनामध्ये प्रचंड द्वेष, राग आणि सतत त्यांचा निपात कसा होईल या विचाराने तो असा भारलेला असतो. त्यामुळे तो म्हणतो ठीक आहे, कृष्णाला घेतलं बरंच झालं, कारण कृष्णाची जी प्रसिद्ध आणि अतिशय तुल्यबळ किंवा पराक्रमी अशी जी नारायणी सेना आहे ती तो कृष्णाकडे मागतो. मुळामध्ये खरं तर कौरव मुळात स्वतः शंभर एवढी संख्या असते, त्यात तो नारायणी सेना मागतो, कारण त्याला असं वाटतं की जेवढं माझं बळ जास्त तेवढं मी ही लढाई मला सहज सोपी जाईल. आणि ह्याच वेळेला अर्जुन चॉईस काय करतो, तर अर्जुन साक्षात नारायणाला आपल्याकडे बोलवतो आणि आपल्याला मदती करायला सांगतो. आता ह्याचा शेवट कसा झालेला आहे महाभारत युद्धाचा हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जे काही शंभर कौरवांचा अगदी पूर्ण निपात झालेला आहे आणि पाच पांडव जिवंत राहिले आणि नंतर त्यांनी राज्य पण केलेलं आहे. त्यामुळे चॉईस तुमचा काय आहे, तुम्ही कशाला प्राधान्य देता, तुमचा फोकस कसा आहे, कशावर जातोय, आलेल्या अनुभवातनं तुम्ही काय करायचं ते टिपताय, काय करायचं नाही ते ठरवताय, हा आहे चॉईस. आणि तो चॉईस ठरवण्याकरता आपल्याला एक सारासार बुद्धी असावी लागते, तो म्हणजे विवेक. त्या विवेकाची जाणीव करून देण्याकरता म्हणूनच रामदास स्वामींनी इतके श्लोक लिहिलेत आणि मनाला अखंड सावध करायला आपल्याला सांगितलेलं आहे. कारण मनच असं आहे की जिथे विचारांचा जन्म होतो, मनच असं आहे जिथे वेगवेगळ्या भावभावना निर्माण होतात आणि मग त्याच आपल्या पूर्ण व्यक्तिमत्वावरती प्रभाव टाकतात. त्यामुळे या गोष्टीवरनं तुम्हाला नक्की कळलं असेल की राईट चॉईस करणं हे तुमच्या आयुष्याला दिशा कशी देऊ शकतं आणि तुमच्याकडनं सत्कर्म कशी घडू शकतात, जेणेकरून तुमचा जो पुढचा प्रवास आहे तो चांगलाच होईल. आता आपण जाणून घेणार आहोत पुढल्या भागात ह्याच्याविषयी अधिक काहीतरी. धन्यवाद.